यानंतर बातमी आहे लाडकी बहीण योजनेबाबतची. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनला डबल गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. नऊ ऑगस्टला किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये लाभार्थींच्या खात्यात.
कारण आम्हाला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे.
सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारनं दिल्या तीन आनंदाच्या बातम्या. प्रत्येक लाडकी बहीण खुश होणार, कारण की सर्व नियम रद्द केले. सरकार बहिणींपुढं झुकलं. लाडक्या बहिणींमुळं सरकारला झुकावंच लागलं. रक्षाबंधन निमित्त तीन गिफ्ट बहिणींना देण्याचं सरकारनं आत्ता जाहीर केलं आहे. इतक्या दिवस लाडक्या बहिणींच्या डोक्यावर जे टेन्शन झालेलं होतं ते टेन्शन दूर करण्याचं काम सरकारनं केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यामुळे सरकारचे डोळे उघडले आहेत. लाडक्या बहिणींची गरज भासली आहे, ज्यामुळे सरकारनं एक नाही तर तब्बल तीन आनंदाच्या बातम्या दिल्या आहेत. या तीन अशा बातम्या आहेत ज्या ऐकून सर्व लाडक्या बहिणी खुश होणार आहेत. आणि या तीन बातम्या कोणत्या आहेत, रक्षाबंधन निमित्त बहिणींना कोणते तीन गिफ्ट मिळणार आहेत, त्यासाठी बहिणींनो तुम्हाला लवकरात लवकर काय करायचंय आणि कोणत्या लाडक्या बहिणींसाठी या तीन बातम्या आहेत हेही आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर समजून जाईल. मात्र आता चिंता करायची गरज नाहीये, टेन्शन घ्यायची गरज नाहीये, आता बिनधास्त राहायचं. कसं काय, मग मी तुम्हाला समजावून सांगतो. इतके दिवस झालं फॉर्म तपासणीमध्ये जे आहे लाडक्या बहिणींच्या डोक्याचा ताण वाढवला होता. जून महिन्याचे पैसे अजूनही आले नाहीत आणि वरून फॉर्म अपात्र करण्याची कारवाई चालू आहे असे सांगण्यात आले होते. आणि यानंतर मात्र बऱ्याच लाडक्या बहिणी भीतीच्या छायेत होत्या, कारण जून महिन्याचे पैसे नाही आले, जुलैचे तर लांबच राहिले आणि ही अपात्रतेची कारवाई कुठून चालू झाली आहे, आमचे फॉर्म अपात्र होतील का किंवा आमच्यासोबत पुढं काय होईल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींना सतावत होत्या. मात्र याबद्दल मी तुम्हाला तीन मोठ्या खुलाशांमध्ये असं समजावून सांगणार आहे की तुमच्यासाठी तीन महत्त्वाच्या आणि मोठ्या अपडेट कोणत्या असणार आहेत. तर पहिली अपडेट आहे, लाडक्या बहिणींनो तुमची फॉर्म तपासणी बंद झाली आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं, ही सगळ्यात पहिली आणि मोठी अपडेट आहे की तुमची फॉर्म तपासणी बंद झाली आहे. आता सरकारला तुमची गरज परत भासली आहे. सरकार तुमच्याकडे परत एकदा आशेच्या किरणानं बघत आहे. इलेक्शन जवळ आलेले आहेत आणि लाडक्या बहिणींना नाराज करून सरकारला परवडणार नाहीये. यामुळं सरकार जे आहे तुमच्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे आणि तुमच्यासाठी जे आहे सरकारनं तीन गोष्टी खुशखबर म्हणून दिल्या आहेत. आणि मला माझ्या माहितीप्रमाणे जे आहे भाऊबीज आणि राखी पौर्णिमेला तुमच्यासाठी या तीन खुशखबरी येणार म्हणजे येणारच.
पहिली खुशखबर म्हणजे फॉर्म तपासणी बंद. इतके दिवस जे फॉर्म तपासले होते, आता ते फॉर्म माझ्या माहितीप्रमाणे तरी असं लक्षात येतंय की जे अपात्र फॉर्म आहेत त्यांना अपात्रच ठेवणार, मात्र पुढची कारवाई करणार नाहीत. किंवा असंही होऊ शकतं की जे दहा लाख अपात्र फॉर्म ठरले होते त्यांच्यावर कारवाई आत्ताच नाही करणार, कारण दहा लाख फॉर्म म्हणजे दहा लाख लाडक्या बहिणी आणि दहा लाख लाडक्या बहिणी म्हणजे दहा लाख मतदान, हे सरकारला चांगलंच माहीत आहे. आणि दहा लाख मतदानाचा काय फरक पडतो हेही सरकारला चांगलंच माहीत आहे. आणि साधंसुद्धा नाही तर किमान पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये हे दहा लाख फॉर्म जे आहेत ते अपात्र ठरले होते. मग सहा जिल्ह्यांमधून जर दहा लाख लाडक्या बहिणींची मतं गेली तर मात्र सरकारच्या सोबत काय होऊ शकतं आणि येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका कशा जाऊ शकतात हे तुम्हाला चांगलंच कळालं असेल. म्हणून लाडक्या बहिणींनो, पहिलं तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, फॉर्म अपात्र करण्याची प्रोसेस थांबली आहे. ही झाली पहिली खुशखबरी. यामध्येच दुसरा भाग येतो की ज्यांचे फॉर्म अपात्र झाले त्यांचं काय, तर माझ्या माहितीप्रमाणे त्यांना अपात्रच ठेवतील, पण एक वेळ अशी येऊ शकते की या दहा लाख भगिनींना सुद्धा पैसे भेटू शकतात. हो, या दहा लाख भगिनींना सुद्धा पैसे मिळण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं भगिनींना अपात्र करणं म्हणजे स्वतःची वोटिंग बँक खराब करणं आणि निवडणुकीच्या तोंडावून सरकार ही रिस्क घेऊ शकत नाही. म्हणून त्या दहा लाख लाडक्या बहिणींना सुद्धा पैसे भेटू शकतात. आणि दुसरी जी खुशखबर आहे ती अशी आहे की दोन हप्ते सोबत येणार. बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये जुलैचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता हे दोन्ही हप्ते सोबत येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, हे दोन हप्ते जे आहेत तुम्हाला सोबत भेटणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना आधीचे हप्ते भेटले नाहीत त्यांचंही उत्तर मी देतो, त्यांनाही मी सविस्तर समजावून सांगतो. मात्र पहिल्या रेग्युलरवाल्यांना सांगतो की दोन हप्ते जे आहेत तुम्हाला सोबत येणार आहेत. आपल्याला पाहायला भेटणार आहेत की यावर्षी सुद्धा सरकार जे आहे आपल्याला खुश करणार आहे. आणि आता जे आहे जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता, ऑगस्टचा तर बोनसच हप्ता आपल्याला पडणार आहे. दोन्ही हप्ते मिळून जे आहे आपल्याला तीन हजार रुपयांची धनराशी भेटणार आहे. तीन हजार रुपयांची ही कशी, तर पंधराशे अधिक पंधराशे, मग हा हप्ता किती पडतो आपल्याला, पूर्ण तीन हजार. तर तीन हजार रुपयांची ही धनराशी. ही दुसरी मोठी आणि सगळ्यात एक आनंदाची बातमी आहे की ऑगस्टचा हप्ता ॲडव्हान्स पडणार आहे. ही झाली दुसरी गोष्ट. आणि आता त्या लाडक्या बहिणींचं काय, ज्या लाडक्या बहिणींचा ऑलरेडी हप्ताच आला नाही, मग त्यांच्यासाठी सांगतो तुम्हाला साडेचार हजार रुपयांची धनराशी पडणार आहे. म्हणजेच कशी, तर पंधराशे अधिक पंधराशे अधिक पंधराशे. तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तर हे तीन पंधराशे मिळून साडेचार हजार रुपये होतात. हे साडेचार हजार रुपये तुम्हाला जे आहे आता पडणार आहेत, तीही कधी, राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनला. रक्षाबंधनला ही बहिणींसाठी सगळ्यात मोठी ओवाळणी, सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आणि ही सरकारकडून दिली जाणारी भेट असणार आहे. आणि ही गिफ्ट जी आहे प्रत्येक लाडक्या बहिणीला भेटणार आहे.
आता एक गोष्ट आणखीनही तुम्हाला सांगतो, तिसरी खुशखबरी जी आपल्यासाठी खूप महत्त्वाची पण आहे. मात्र लाडक्या बहिणींनी नाराज नाही व्हायचं. ज्यांना जे आहे जूनचा हप्ता आला नाही त्यांच्यासाठी सुद्धा साडेचार हजार रुपये देण्याची सरकारची तरतूद असणार आहे. त्यांचाही हप्ता रेग्युलर दिला जाणार आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होतोय की जूनचा हप्ता ज्यांचा पेंडिंग आहे त्यांना, जुलैचा हप्ता ज्यांचा रेग्युलर आहे त्यांना आणि ऑगस्टचा हप्ता, म्हणजे हे तीनही हप्ते, ऑगस्टचा हप्ता जे आहे तो इन ॲडव्हान्स भेटणार आहे, ॲडव्हान्स, कारण नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, हे ॲडव्हान्समध्ये पैसे मिळणार आहेत. आणि याचं वाटप सुरू कधी होणार आहे तर ऑगस्टची पाच तारीख ही डेडलाईन आहे. या ऑगस्टच्या पाच तारखेपासून एकतर वाटप सुरू होऊन नऊ तारखेला संपेल, नाहीतर या जुलैच्या अठ्ठावीस तारखेपासून ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत हे पैसे वाटले जातील. म्हणजेच ही रक्षाबंधनची खास भेट असणार आहे आणि येणाऱ्या इलेक्शनची पायाभरणी असणार आहे. आता निवडणुका दोन तीन महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुमच्यासाठी एकदम जबरदस्त पद्धतीनं घडत आहेत. आता बघा, आणखीन एक गोष्ट जी आहे जी तमाम लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची आहे, ती म्हणजे रकमेत वाढ होणार का? त्या एकवीसशे रुपयांचं काय झालं? तर आता या एकवीसशे रुपयांबद्दल अत्यंत पॉझिटिव्ह सिग्नल आलेले आहेत. एकवीसशे रुपये जे आहे सरकार करणार असल्याचं वृत्त एका वृत्तवाहिनीने दिलं आहे. मात्र त्या वृत्तवाहिनीने आपल्याला हे एकवीसशे रुपये सरकार का करणार याबद्दल जे आहे सविस्तर समजून सांगितलेलं आहे. अद्याप सरकारकडून कोणती अधिकृत पुष्टी जरी आलेली नसली तरी ती वृत्तवाहिनी सांगते की सरकारच्या तिजोरीवरचा भार जे आहे ते अपात्र ठरलेले फॉर्म कमी करणार आहेत. जे लाखो फॉर्म अपात्र झाले आहेत त्यामुळे वाचलेला पैसा सरकार आता पात्र भगिनींना देणार आहे. त्याच अपात्र फॉर्मचं बजेट जे आहे सरकार आता एकवीसशे रुपयांकडे वळवणार आहे आणि लाडक्या बहिणींना खुश करणार आहे. यामागचं गणित समजून घेऊया. समजा दहा लाख अर्ज अपात्र ठरले तर पंधराशे रुपये प्रति महिना या हिशोबानं सरकारचे दरमहा दीडशे कोटी रुपये वाचतात. विचार करा, दीडशे कोटी रुपये प्रत्येक महिन्याला. हाच वाचलेला पैसा सरकार पात्र भगिनींना वाढीव रक्कम देण्यासाठी वापरू शकते. पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये म्हणजे सहाशे रुपयांची वाढ. हा वाढीव भार उचलण्यासाठी अपात्र फॉर्ममुळे वाचलेला निधी अगदी सहज वापरला जाऊ शकतो. कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद करायची नाही हे सरकारचं ठाम म्हणणं आहे. त्यामुळे योजना चालू ठेवून रक्कम वाढवणं हा सरकारसाठी सर्वोत्तम पर्याय आहे.
आणि ही घोषणा कधी होऊ शकते? तर सूत्रांच्या माहितीनुसार दिवाळीच्या मुहूर्तावर सरकार ही घोषणा करू शकतं. दिवाळी म्हणजे आनंदाचा सण, दिव्यांचा उत्सव आणि याच सणाला सरकार आपल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांची गोड बातमी देऊन हा आनंद द्विगुणित करू शकतं. यामुळे सरकारला सहानुभूती आणि मतं दोन्ही मिळण्यास मदत होईल.
आता आपण त्या तिसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे अपात्र कोण ठरताय आणि पात्र कोण आहे याबद्दलची स्पष्टता. बऱ्याच भगिनींच्या मनात भीती आहे की आमचा फॉर्म तर अपात्र होणार नाही ना? तर भगिनींनो, अजिबात घाबरू नका. नियम अगदी स्पष्ट आहेत. ज्या लाडक्या बहिणी सरकारी नोकरदार आहेत, ज्यांच्या नावावर अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न आहे किंवा ज्यांच्या नावावर मोठी प्रॉपर्टी म्हणजे शेतजमीन किंवा शहरात मोठं घर आहे, त्याच अपात्र ठरत आहेत. यामध्येही काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. सरकारी नोकरदार म्हणजे कायमस्वरूपी नोकरीत असलेले कर्मचारी. कंत्राटी किंवा मानधनावरील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विभागाच्या नियमावलीनुसार खात्री करून घ्यावी. अडीच लाखांचे उत्पन्न हे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न आहे आणि प्रॉपर्टी म्हणजे व्यावसायिक किंवा मोठी मालमत्ता. गावात छोटं घर असणाऱ्या किंवा नावावर अगदीच कमी जमीन असणाऱ्या भगिनींना घाबरण्याचं काहीही कारण नाही. ज्या भगिनी या नियमांमध्ये बसत नाहीत त्या शंभर टक्के सुरक्षित आहेत. त्यांनी टेन्शन घ्यायची काहीही गरज नाहीये. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, सगळीकडून तुमच्यासाठी आता आनंदाचे दिवस आलेले आहेत. तर या तीन मोठ्या घोषणा आपण पुन्हा एकदा सारांश रूपात पाहूया. पहिली मोठी खुशखबर, फॉर्म अपात्र करण्याची प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. आता कोणत्याही पात्र भगिनीचा फॉर्म तपासणीच्या नावाखाली थांबवला जाणार नाही. दुसरी मोठी खुशखबर, रक्षाबंधनला पैशांचा पाऊस. ज्यांना नियमित हप्ते मिळत आहेत त्यांना जुलै आणि ऑगस्टचे असे दोन हप्ते मिळून तीन हजार आणि ज्या भगिनींचा जूनचा हप्ता चुकला होता त्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन हप्ते मिळून साडेचार हजार रुपयांची मोठी रक्कम खात्यात जमा होणार आहे. आणि तिसरी सर्वात मोठी खुशखबर, एकवीसशे रुपयांची तयारी. अपात्र फॉर्ममुळे वाचलेल्या पैशातून सरकार लवकरच, कदाचित दिवाळीपर्यंत योजनेची रक्कम पंधराशेवरून एकवीसशे रुपये प्रति महिना करण्याच्या तयारीत आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. येणाऱ्या काळात लाडक्या बहिणींसाठी सरकार आणखी मोठ्या घोषणा करू शकतं. निवडणुकीच्या तोंडावर मतदार, विशेषतः महिला मतदार, हेच राजा आणि राणी असतात. त्यामुळे तुम्हाला आता चिंता करायची नाही, फक्त आपल्या बँक खात्यात पैसे पडण्याची वाट बघायची आहे. भगिनींनो, ही होती तुमच्यासाठीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. तुम्हाला आता काय करायचं आहे? फक्त एकच काम, आपल्या हक्काच्या माहितीसाठी आणि प्रत्येक लहान मोठ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मात्र लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर लाडक्या बहिणींचे प्रत्येक अपडेट आपण नियमितपणे आणि सर्वात आधी देत असतो. हा व्हिडिओ प्रत्येक गरजू बहिणीपर्यंत पोहोचवा, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून कुणीही या महत्त्वाच्या माहितीपासून वंचित राहणार नाही. चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेल्या घंटीचं बटन म्हणजेच बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल.